जालन्याच्या badnapur तालुक्यामध्ये सुद्धा पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. बदनापूरमधल्या वाकुळणी, बाजार वाहेगाव, देशगव्हाण आणि माहेर भायगाव या परिसरामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतीला तलावाचं स्वरूप आलंय. शेकडो हेक्टर क्षेत्रावरच्या शेतकऱ्यांची शेतीची पिकं ही पाण्याखाली गेली. soybean, कापूस, mosambi या सगळ्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. जालन्यामधली ही दृश्य आपण बघतोय. तर badnapur तालुक्यामध्ये पावसामुळे झालेल्या या शेतीच्या नुकसानीची दृश्य सध्या समोर आलेली आहेत. ड्रोनच्या सहाय्याने ही दृश्य टिपण्यात आली आहेत, त्यामुळे आपल्याला अंदाज लावता येऊ शकतो की यामध्ये शेती सुद्धा उरलेली दिसत नाहीये. शेतीला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलेलं दिसतंय. शेती नेमकी कुठे आहे, नदी नेमकी कुठे आहे, अशी स्थिती सध्या झालेली आहे. त्यामुळे कमरे इतकं, छाती इतकं पाणी आता शेतांमध्ये साठून राहिलंय. हातातोंडाशी आलेली पिकं जी होती, ज्याची दसऱ्याला साधारणपणे कापणी केली जाणार होती, ही सगळी पिकं सध्या पाण्यात गेलेली आहेत. आमचे प्रतिनिधी रवी मुंडे आपल्याला माहिती देतील. रवी,
यामिनी, खरं तर ग्राउंडवरून हे दाखवणं नुकसान आता शक्य नाही असं वाटतंय. त्यामुळे हे ड्रोनच्या साहाय्यानं ही सगळी दृश्य दाखवलेली आहेत. आपण त्याची व्याप्ती बघू शकतोय. एक badnapur तालुक्यातली गावाच्या गावं ही पाण्याखाली गेलेली आहेत. मोठ्या प्रमाणावरती शेतीचं नुकसान झालेलं आहे. खरं तर दैनंदिन जनजीवन तर विस्कळीत झालेलंच आहे, मात्र शेतीत साचून राहिलेलं पाणी, माती खरडून गेलेली आहे. यापुढे नुसतं पीकच नाही तर त्याच्यावरती शेती करायची कशी हा एक प्रश्न आहे. कापूस असेल, soybean असेल आणि विशेष म्हणजे फळबागा, jalna जिल्ह्यामध्ये मोसंबीच्या मोठ्या प्रमाणावरती फळबागा आहेत. आजच एका टोकाला शेतकऱ्यांचा मोठा मोर्चा निघालेला आहे आणि दुसरीकडे हवालदिल शेतकरी मात्र डोक्यावरती हात मारून बसलेला आहे. आपण ही जी दृश्य बघतो ती badnapur तालुक्यातली आहे आणि शेतात पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. रिमझिम पाऊस सध्या सुरू आहे. अनेक तालुक्यातील पाऊस थंडावला असला तरी ही परिस्थिती कायम आहे.
ठीक आहे रवी. रवी, धन्यवाद माहितीसाठी.